स्मार्ट गृहिणींना रोजच्या रोज वापरात येतील अशा 20 किचन टिप्स. पहिली, तांदूळ व धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, कीड लागणार नाही. मटकी, वाटाणा, हरभरा यांना पण बोरिक पावडर लावून ठेवावी. केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. 2. तूर डाळ उन्हात वाळवू नये. 3. रवा भाजून ठेवल्यास आळ्या होत नाहीत. 4. भगर फ्रीजमध्येच ठेवावी. 5. खसखस फ्रीजमध्येच ठेवावी. 6. बेकिंग सोडा वापरून झाला की लगेच फ्रीजमध्ये ठेवावा, पदार्थ छान फुलून येतो. 7. हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. बाहेरून विकत आणली तर शुद्धतेची खात्री देता येत नाही. 8. स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो करडई, शेंगदाणे, सूर्यफूल, राईस ब्रँड, ऑलिव्ह ऑइल असे वापरावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेल वापरावे. 9. खीर, बासुंदी, तूप कड होताना वेळ लागतो आणि सतत गॅसजवळ उभे राहावे लागते. हे टाळण्यासाठी त्यात एखादी जड स्वच्छ वस्तू टाकावी, म्हणजे पदार्थ उतू जाणार नाही व आपला वेळही वाचेल. 10. आपल्या प्रत्येक जेवणात काकडी, गाजर, बीट, कांदा हे सीझननुसार असायलाच हवे. 11. हरभरा डाळ, शेंगदाणे हे उन्हाळ्यात वाळवून डब्यात भरून ठेवावे. पावसाळ्यात हरभरा डाळीचे पीठ गिरणीतून छान दळून आणता येते आणि शेंगदाणे पण लवकर भाजून होतात. पावसाळ्यात डाळ व शेंगदाणे विकत आणल्यावर ते बरेच दमट असतात. 12. पावसाळ्यात चाट मसाला आर्द्रतेपासून वाचवण्यासाठी त्याच्या डब्याचे झाकण घट्ट बंद करा, ते थोडेसे देखील उघडे ठेवू नका. 13. ज्या डब्यात तुम्ही साखर ठेवत आहात त्यात दालचिनीचे काही तुकडे ठेवा. असे केल्याने केवळ साखरच नाही तर गोड पदार्थांचीही चव वाढेल. 14. भेंडी चिरताना चाकूला किंवा विळीला थोडंसं लिंबू चोळा, यामुळे भेंडीचा चीक चिकटणार नाही. 15. कोबीची भाजी करताना याचा रंग बदलू नये म्हणून त्यात 1 चमचा दूध घालावं, यामुळे भाजीचा रंग बदलत नाही व स्वाद छान येतो. 16. चीज खिसताना खिसणीला थोडं तेल लावावं, त्यामुळे चीज खिसणीला चिकटत नाही व नीट खिसले जाते. 17. कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीजरमध्ये 15 मिनिटे ठेवावी, यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशर चांगले राहते. 18. लसूण सोलून चमचाभर तेलात परतून ठेवल्यास एक आठवडाभर चांगले टिकते. 19. आल्याचे वरचे साल काढून त्यावर किंचित मीठ लावून मग त्याची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवल्यास आठवडाभर टिकते. 20. हाताला व पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.